नमस्कार मैत्रिणींनो, मी काल मेशोवरून एक LYCRA FUSING मागवलेलं आहे. हे बघा, हे कालच आलेलं आहे. हे बघा, हे असं एकदम पातळ असा कपडा आहे. याच्यात ब्लॅक आणि व्हाईट असे दोन कलर येतात. हे मुद्दा मी आज तुम्हाला हे दाखवत आहे याचा व्हिडिओ. माझ्या मनात आलं की तुम्ही हा याचा व्हिडिओ करावा, म्हणजे मग तुम्हाला पण याची माहिती होईल, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी करीत आहे. बघ, ह्या साईडनं जे आहे हे एकदम स्मूथ म्हणजे मऊ वगैरे हे असतं असं, आणि ह्या साईडनं जे आहे हे रफ असते. ह्या साईडनं हे बघ, तुम्हाला दिसत असेल ते बघा, ह्या साईडनं हे रफ आहे ही साईड, आणि ही साईड एकदम मऊ अशी सॉफ्ट आहे. तर ही जी रफ साईड आहे तर ह्या साईडला आपल्याला ह्याला ब्लाऊजला हे करायचं आहे. बघा, हे जे ब्लाऊज आहे हे एकदम पातळ आहे, तुम्हाला दिसत असेल ते बघा, एकदम पातळ आहे. तर याच्यावर आपल्याला हे LYCRA FUSING लावायचं आहे. तर हे तुम्ही ब्लाऊजला जर लावलं तर ब्लाऊज एकदम मस्त स्टीफ बसतं, हे होतं. आणि हे तुम्ही याच्या खाली अस्तर लावलं तर अजून सुंदर छान हे होतं, ब्लाऊज बसतं. बघा, मी मेशोवरून मागवलेलं आहे, भरपूर मोठं आलेलं आहे. तर मी तुम्हाला आता हे ब्लाऊजवर कसं लावायचं ते मी एकदा तुम्हाला दाखवते, म्हणजे मग तुमच्या पण लक्षात येईल, मग तुम्हाला पण हे मागवता येईल आणि ब्लाऊजला तुम्ही पण एकदा हे लावून बघा, छान बसतं. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, आता मी तुम्हाला हे प्रेस करून दाखवते. याला कधीही प्रेस करताना असं मधून प्रेस करायचं, म्हणजे हे जे आहे हे असं पूर्ण सरळ जातात. हे बघा मैत्रिणींनो, हे बघा मी लावले LYCRA FUSING. हे बघा, एकदम स्टीफ बसलेला आहे मस्त. हे बघा, एकदम छान आणि एकदम ब्लाऊज पण असं एकदम एकदम हे होतं, असं सळसळ होतं हे ब्लाऊज खूपच. तर आता एकदम हे झालं, याच्या खाली अस्तर लावलं की ब्लाऊज एकदम स्टीप छान बसतं. याच्यामध्ये दोन कलर येतात, एक व्हाईट येतं आणि एक ब्लॅक येतं. तुम्हाला जर हे मागवायचं असेल तर तुम्ही हे मागवू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर काही कमेंट्स असेल तर प्लीज मला सांगा. Thank you.